असं म्हणतात साधा ब्लाऊज शिवायला जास्त वेळ लागत नाही आणि शिलाईसुद्धा कमी आहे, पण खरं तर सर्वात जास्त अवघड काम साधा ब्लाऊज शिवणं आहे. मला तर जास्त हार्ड जातं, कारण यासाठी खूप जास्त पट्ट्या गोळा करणे, क्रॉस पट्टीला म्हणा, ह्याला पट्टी जोडा, त्याला पट्टी जोडा, हे करा ते करा, त्यासाठी ना बिना अस्तरचा ब्लाऊज खूप हार्ड जातं. तर असं मी आज पेपर कटिंग माझ्याकडे ऑलरेडी होतं, असा एक ब्लाऊज मी कट करून घेतला. आणि खाली योगपट्टीलासुद्धा आपल्याला 4 पट्ट्या लागतात साधा ब्लाऊज असेल तर. तर सर्वात आधी कटोरी आणि साईड पार्ट मी काढलेला आहे, यानंतर बॅकचा पण काढून घेतला आणि आता योगपट्टीसाठी मार्किंग करणार आहे. तर आधी एक पट्टी आपण 2 काढून घेतलेल्या आहेत आणि परत आपल्याला 2 अशा योगपट्टीला 4 पट्ट्या लागतात. तर मी हे बघा सर्व कटिंग करून घेतलं आणि लगेचच ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. कटोरीला आधी टक्स टाकून घेतले आणि यानंतर कटोरी नंतर लगेचच पूर्ण ब्लाऊज रेडी केला की योगपट्टी जोडायला घेतली आणि योगपट्टी दोन्ही साईडची जोडून घेतलेली आहे. योगपट्टी जोडायच्या आधी दोन्ही साईडच्या कटोरी एकसारख्या आहेत काय याची काळजी घ्यायची असतील, कमी जास्त असतील तर कट करायच्या. आणि हे बघा उंची टाकून मी अशा प्रकारे कटोरी दोन्ही साईडचे योगपट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे इनव्हिजिबल योगपट्टी तुम्ही आतून लावू शकता. तर हा सॅटनमध्ये थोडासा पॉलिस्टर सॅटिन अशामध्ये हा ब्लाऊजचा पीस होता. तर हे बघा गुंड्या काजे आणि बटन बनवायचेत आपल्याला, तर त्यासाठी ते सुद्धा मी पट्ट्या लावून घेतलेले आहे. तर बटनची आधी पट्टी लावून घेतली, यानंतर काजेची पट्टी लावून घेत आहे. तर अशा प्रकारे समोरील पट्ट्यासुद्धा मी लावून घेतल्या आणि शोल्डर जॉईंट करून अशा प्रकारे ब्लाऊज रेडी केला. आणि बाही जोडायच्या आधी हे बघा अशा प्रकारे ब्लाऊज सर्व बाजूंनी कटिंग करून घ्यायचा. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चलो बाय, टेक केअर.